तोतया महिला उभी करून जमिनीची परस्पर विक्री केल्याप्रकरणी 9 जणांविरोधात अहमदनगर शहरातील कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बनावट कागदपत्र तयार करून आणि तोतया महिलेचा वापर करून नगर शहराजवळील बुऱ्हाणनगर येथील 10 गुंठे शेत जमिनीची परस्पर विक्री केल्याच्या आरोपावरून कोतवाली पोलिसांनी 9 जणांवर फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात ललिता कादबने यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून प्रशांत शिंदे, साठेखत दस्त आणि जनरल मुखत्यारपत्र दस्तात उभी राहिलेली तोतया महिला तसेच ज्ञानेश्वर बोरसे, भारत शिंदे, योगेश सगळगिडे, अमर बोरा, संदीप थोरात, विठ्ठल उमाप आणि अंबादास नवगिरे या 9 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. ललिता कादबने यांची सर्व्हे क्रमांक 65/2 मध्ये 10 गुंठे शेत जमीन होती. या जमिनीची परस्पर विक्री करण्यासाठी एका तोतया महिलेनं तिचे बनावट आधार कार्ड तयार केलं आणि तीच फिर्यादीच्या जमिनीची मालक असल्याचं दाखवण्यात आलं. तर प्रशांत शिंदे आणि इतरांनी तोतया महिलेचा वापर करत फिर्यादीच्या जमिनीचे प्रथम रजिस्टर साठेखत तयार केलं आणि लगेच त्या आधारे बनावट मुखत्यारपत्र केलं. या जनरल मुखत्यारपत्राच्या आधारे सहदुय्यम निबंधक कार्यालय येथे खरेदी खत करून घेतलं आणि ललिता कादबने यांची 10 गुंठे शेतजमीन नोंदणीकृत दस्ताने परस्पर विक्री करून फसवणूक केली. दरम्यान ललिता कादबने आणि त्यांचे पती तलाठी कार्यालय येथे शेतजमिनीचा कर भरण्यासाठी गेले असता त्यांनी जमिनीचा सातबारा पाहिला. त्यावर कादबने यांच्या नावावरील जमिनीची विक्री झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार अर्ज दिला. त्या तक्रार अर्जाची कोतवाली पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केलाय. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे या अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.